नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर टाकीचा आणि नळाचा एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, पहिल्या नळाने एक टाकी 12 तासात भरते व दुसऱ्या नळाने 30 टाकी 24 तासात भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी म्हणजे एकत्र चालू केले तर ती टाकी किती वेळेत भरेल? तर मुलांनो, हा प्रश्न सोडवताना आपल्याला काय करायचंय, एक फॉर्म्युला वापरायचा आहे. दोघे मिळून असा त्या ठिकाणी प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. दोघे मिळून म्हणजे दोन नळ, एक नळ आणि दुसरा नळ. तर मुलांनो काय करायचं, जो तुम्हाला दोन नळाचा टायमिंग दिलेला आहे त्या टायमिंगचा एकदा वरती गुणाकार करून घ्यायचा. समजा पहिल्या नळाच्या टायमिंगला मी एक्स म्हटलं आणि दुसऱ्याला काय म्हटलं, वाय म्हटलं, आणि खाली दोघांची काय करून घ्यायची, छेदस्थानी बेरीज करून घ्यायची. एक्स हा पहिल्या नळाचा वेळ आहे आणि वाय हा दुसऱ्या नळाचा वेळ आहे. तर मुलांनो मग पहा, पहिल्या नळाचा वेळ म्हणजे एक्स बरोबर या ठिकाणी 12 तास आहे आणि दुसरा नळ वाय म्हणजे त्या ठिकाणी त्याला 24 तास लागतात. मुलांनो वरती मग 12 गुणिले 24 आपल्याला करायचंय आणि खाली त्यांची बेरीज आपण करूया. 12 अधिक 24 म्हणजे या ठिकाणी गुणाकार करायची आवश्यकता नाही मुलांनो, अगोदर खाली बेरीज करून घ्या आणि मग त्याला आपण संक्षिप्त भाग देऊ. 12 आणि 24 बेरीज केली तर किती भरेल मुलांनो, 36. मग पहा आता वरच्या 12 ने ह्या 36 ला भाग जाईल, 12 एक 12 आणि 12 त्रिक 36. मुलांनो वरती 24 एक 24 आणि खाली 3 आहे म्हणून 3 एक 3 आणि 3 8 24, वरती शिल्लक राहिला फक्त 8. म्हणजे अशा प्रकारे जर दोन्ही नळ एकत्र चालू केले तर ती टाकी किती वेळेत भरेल मुलांनो, 8 तासामध्ये भरेल. तर ह्या फॉर्म्युलाचा वापर करून आपण हे सोडू शकतो. धन्यवाद.